<laughs> हाय, नमस्कार Shaktimaan. Okay okay, like done. जेवण नाही केलं अजून? जेवण नाही केलं. आमचं झालं. लाईक करा रे, कमेंट करा. संजू बाबा, आपलं कधी होईल चॅनल म्हणून? आपल्या लाईव्हला कोणी जोडना गेलं. लाईव्हला अर्धा तास लाईव्ह चलती, पुन्हा नाही चलत. कोणीच थांबत नाही जास्त. कधी हो चॅनल म्हणून? अठराशे तास झाले आता ते. झेप आकाशाकडे. राम राम बाई, राम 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 राम. राम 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 राम. काय केले रविवार स्पेशल? काय नाही, रविवारचं काय नसतंय आपल्याकडे. खात नाहीत ना घरामध्ये कुणी मटण पिटन करायला. घरी कोणी खात नाही.
Thank you, welcome. ओळखतो ओळखतो, करा कमेंट. राम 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 पाटील बुवा, पाटील पाटील राम राम. झालं का जेवण बॉस? बॉस जेवण झालं का? झेप आकाशाकडे कमेंट करा, ओळखतो मी सगळ्यांना. पोतेभर गुलाबजाम. हा अरे वा, जेवण झालं म्हणा की. गाव पाटील, <laughs> गाव पाटील. संजू बाबा हाय. कसे आहे नाव चॅनलचे? मस्त आहे मस्त आहे. लाईक करा, कमेंट करा आणि पोतेभर गुलाबजामुन. हा छान आहे. पण पाटील की जाय ना. <laughs> खरंय खरंय सचिन. <laughs> लाईव्ह चालू करावी म्हणतो आता. जमतंय जमतंय, करा. बरं केलं ते चॅनलचं बन नाव पण बदललं ते. आता आपली झेप आकाशाकडेच आहे, नो टेन्शन. सुरेश दादा, सुरेश दादाच आहेत ना का बापूराव दादा आहेत? कोण आहे सदर व्यक्ती? सुरेश दादा आहेत काय की? सुरेश दादाच आहेत शंभर टक्के सुरेश दादा. हा ओळखलं ओळखलं मी, सुरेश दादा आहेत.
बापू आहेत काय? <laughs> तुम्ही नाव सारखं बदलताय त्याच्यामुळं. तरी मी गेस काढला होता का नाही, दोन दोन दोघा जण, एक तर बापूराव तर सुरेश दादा. आपली जे हा माई बाबा कोणी माझं नाव सांगून दुसरीकडे I D घेऊन आले. येत आहे सचिन, सचिन लगेच ओळखू येत आहे. आता हे बापूराव दादा नाव बदलून आले, पण मी नव्याण्णव टक्के गेस काढला होता, एक तर बापूराव दादा नाहीतर सुरेश दादा. बापूराव दादा नमस्कार, राम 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 राम. सेरेना दिदी हाय, कशा आहे सेरेना दिदी? जे झालं का जेवण बाय? सेरेना नमस्कार. जुने चॅनल आहे, टाइम अठराशे आहे याच्यावर. करा की मग याच्यावर अठराशे म्हणजे माझा झाला एवढा, अठराशे झालाय आता शिक माझा. राम राम मंडळी, आले सुरेश दादा पण. माझी एकच आयडिया आहे एवढी. हो ना. संजय काका हॅलो नमस्कार. सुरेश दादा म्हणतात माळी बाबा जेवण झालं? हो जेवण झालं माझं. सुरेश भाऊ नमस्कार. नाही काका तुमचं माझं पण झालं बाय. सेरेना दिदी जेवण झालं माझं. बापूराव दादा नमस्कार. राणीताई आले बाबा. राणीताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण ताई? राणी दादा लाईक पण केलं, सब पण केलं, ओके बाय. अरे का हो ताई? ताई जेवण झालं का राणीताई? पाऊस आहे का इकडे माळी का? नाही का बाय, पाऊस नाही, आभाळ आहे. संजू बाबा नमस्कार, जेवण झाले का? ओके काका. सुरेश दादा नमस्कार म्हणतो बाबूराव दादा. सुरेश दादा की जय हो, खाने पिने की सोय हो. राणीताई नमस्कार. खूप पाऊस आहे इकडे हो का? आमच्याकडे पाठवून दे बाई. बाय काका काळजी घ्या. ओके ओके दिदू. का ग बाई चालली? चालतंय बरं, जा अभ्यास वगैरे बघ करायचा. हो दादा झालं माझं जेवण, तुमचं झालं? हो आम माझं पण झालं ताई. शेतकरी आहोत ताई आम्ही, शेतकरी. गावाकडचं जीवन आहे आमचं.
माळी बाबा पाऊस झाला आत्ता खूप इकडे. हो का? आमच्याकडे नाही पाऊस हो. लाईट नाही आणि चार्जिंग पण नाही ना. ओके ओके दिदू, ओके दिदू. हो पाठवते की. ओके शरीना दिदू, ओके बाय. घ्या काळजी. Okay okay bye. पाऊस इकडे पडला, टोपलं भरून भरून देऊ काय? हा टोपलं भरून द्या. हो. सगळे येऊन गेले का? नाही, आत्ताच चालू केली बाई, नऊ मिनिट झाले. जेवढे सुरुवातीला आले तेवढेच आहे तिथं. आत्ताच चालू केली, नऊ मिनिट झाले. रोटा मारायचा राहिला माझ्या. हो का? रोटावेटर आता मारा की, आता वापसा झाला की मारायचं आणि पेरायचं मग, जर ओला असली तर. माझं तर नांगरायचं राहिलं एक तुकडं, एक तुकडं राहिलंय माझं नांगरायचं, ते आजारी पडलाय ट्रॅक्टरवाला. काल परवा खूप झाला ना नगरला पाऊस संजय काका. हा तिकडे झाला, संजय बाबाकडे झाला. कपाशी लावायची माळी बाबा. हा लावा लावा, रोटावेटर फिरवायचं ना लावायचा. आले तर माझा नमस्कार नक्की सांगा माळी काका. बरं काळजी घ्या. ओके ओके दिदू, शुभरात्री दादा, बाय. ओके ताई, thank you, धन्यवाद आल्याबद्दल राणी ताई. रोटा काय असते? रोटावेटर ते नांगर मारलेलं असतं ना, त्याच्यावर रोटावेटर फिरलं का भुगा होते ते, बारीक होते ढेकळं, हे सगळं भुगा होते, सगळं साफ होते. इकडे झाला पाऊस. हो मला माझी आजी सांगते ना. हा नगरमध्ये असेल आजी. तुम्ही काय करता मग? सोयाबीन. सचिन सोयाबीन करतो आम्ही सगळं सोयाबीन. हो आई सांगत होती तिकडे पाऊस झाला म्हणून. बाबा माहित नाही त्याला काय वॉटर असेल. मी नाही बोल बोलते जाते. ओके ओके, जात्रीमध्ये बोलत नाही. ढेकळे पडायची मशीन संजू बाबा. हा सर सरळ सुटसुटीत म्हणा, ढेकळं पडायची मशीन. <laughs> रोटावेटर.
मी एक असं बोलायचं होतं. हा बाबा, माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला का? नाही बघितला. थांब थोडं, थांब मग. आता आहे का नाही? काय एक थोडं झाला. कोणी कोणी लाईक केलं नाही, लाईक करा. मला रोटावर बसवायचं पाणी. हा, रोटावर बसल्यावर काय त्यांचं काय हे करायचं, कार्यक्रम करायचा का? सुरेश दादा गेले बहुतेक. हा जा गेले, दोन कमेंट करून जातात. जेवण झालं का बापू? सुरेश दादा एक दोन कमेंट करून जातात. माळी बाबा मोकार गरम होतोय आज. हा, अजून पावसाळा चालू झाला नाही सचिन, म्हणजे मोसमी पाऊस अजून आला नाही ना, ही अवकाळी आहे. असं होतच थोडं. मोसमी पाऊस अजून नाही ना झाला. एक पुढं राहिले मग. रेंज रेंज गेली काही बघ, गेली काही बघ. नाही नाही असतंय. पीक विमा काढत असतोय प्रत्येक वर्षी. हा, ते जरा रेंजचा प्रॉब्लेम रेंजचा प्रॉब्लेम येतोय थोडा कालपासून. पीक विमा भरत असतो.
माळी बाबा, आमची रेंज गेली का तुमची? माझी गेली असेल. मला थोडी रेंज कमी आहे, कमी जास्त होती आहे.